आगार क्रमांक 2मधील तेल्हारा व अकोला मार्गे बस या बसस्टँड नूतनीकरणाचे काम सुरू असल्याने अकोला आगार क्रमांक 1मधून सुटणार. व्यवस्थापक भिवटे. अकोला शहरातील मध्यवर्ती बस स्टँड आगार क्रमांक 2मध्ये सिमेंट काँक्रीट बस स्टँड नूतनीकरणाचे काम सुरू करण्यात आले असून त्याअनुषंगाने अकोला आगार क्रमांक 2मधील बसगाड्या ह्या अकोला आगार क्रमांक 1 जुने बसस्टँड टावर येथून सोडण्याचा निर्णय ST महामंडळाने घेतला आहे. नूतनीकरण सिमेंट काँक्रीट काम जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत सर्व प्रवासी यांना जाहीर सूचित करण्यात येते की मध्यवर्ती बस स्थानक नवीन बसस्टँड येथे सिमेंट काँक्रीटचे काम सुरू असल्यामुळे अकोट व तेल्हारा मार्गाकडून जाणारी व येणारी बसेस सोमवार दिनांक 22 जुलै 2024 पासून आगार क्रमांक 1 जुने बस स्थानक टावर चौक अकोला येथून सुटतील. तरी या मार्गावर प्रवास करणारे प्रवासी यांनी जुने बस स्थानक टावर येथून प्रवास करावा. दरम्यान अकोला छिंदवाडा, अकोला परतवाडा, अकोला अकोट, अकोला दहीहंडा दर्यापूर, अकोला मनब्दा भांबेली तेल्हारा, अकोला नेर पंचगव्हाण तेल्हारा वरील प्रमाणे आगार क्रमांक 1 येथे गाड्या उपलब्ध राहतील. याबाबत सर्व प्रवाशांनी याची नोंद घ्यावी, अशी माहिती आगार व्यवस्थापक 2चे विभाग नियंत्रक भिवटे रा.प. अकोला विभाग अकोला यांनी.
अकोला 2 आगार क्रमांक 2 मध्यवर्ती बसस्थानक येथे सिमेंट कॉन्क्रिटिंगचे काम चालू आहे. प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून काही फेऱ्या आपण अकोला आगार क्रमांक 1 टावर चौक येथून सोडत आहोत. त्यामध्ये मुख्यतः अकोट मार्गावरील अकोट अकोला, अकोला परतवाडा, अकोला तेल्हारा मार्गे मनब्दा, अकोला तेल्हारा मार्गे पंचगव्हाण, अकोला छिंदवाडा तसेच अकोला दहीहंडा दर्यापूर ह्या फेऱ्या आपण दिनांक 22/7/2024 पासून जुने बसस्थानक टावर चौक अकोला या बसस्थानकावरून सोडण्यात येत आहेत. तरी प्रवाशांनी 22/7/2024 पासून या मार्गावरील प्रवाशांनी सदर फेऱ्यांचा लाभ घ्यावा असे रापा महामंडळाकडून आवाहन करण्यात येत आहे.